आपल्या आयुष्याचा जो रस्ता आहे, आपल्या आयुष्यामध्ये ज्या घटना घडणार आहेत, हे ईश्वराने आधीच ठरवलेलं आहे. आणि माझ्या बाबतीत मी असं नेहमी म्हणते की तुमने शिव को नहीं, शिवने तुम्हें चुन लिया है. वयाच्या 13-14 वर्षाची मी होते तेव्हा माझ्या मावस भावाचं अपघाती निधन झालं आणि तेव्हा तो आमच्याच घराकडे येत होता. तो धक्का होता माझ्यासाठी. मग त्याच्यानंतर 2 वर्षांनी मी पुण्यात आले. 2002 साली पेपरला एक जाहिरात आली होती, तुमचा मृत्यू तुम्ही ओळखा. ईश्वराला विचारलेले प्रश्न आणि अनेक ज्योतिषांकडून घेतलेलं ज्ञान, कुंडलीतून मृत्यू कॅल्क्युलेट करणं, पुस्तकं वाचणे, ग्रंथ वाचणे, अनेक ज्योतिषांकडून अभ्यास करणे, ज्योतिषशास्त्राच्या अनेक विद्यांचा अभ्यास करणे, न्यूमेरोलॉजी असू दे, टॅरोट कार्ड रिडिंग असू दे किंवा वास्तुशास्त्र असू दे, रमल विद्या, ग्रंथ काय सांगतात, त्याच्यामध्ये कुंडली काय सांगते, ग्रह काय सांगतात, याविषयी विचार करत गेले आणि मग उत्तरं मिळत गेली. नंतर लक्षात आलं की हा प्रवास महादेवानेच ठरवला होता.